सेव सेविका घेऊन नऊ नऊ वाजेपर्यंत असे पेटोपेटी तुम्ही हळदी कुंकाल हिंडता आणि नऊ न साडेनऊ वाजते. त्यापेक्षा आपल्या भवनात कार्यक्रम ठेवा हळदी कुंकाचा आणि भवनात कार्यक्रम घ्या. तर तेव्हापासून आपल्या नागपूरच्या वर्धमान नगरच्या भवनामध्ये खूप मोठा कार्यक्रम व्हायचं आणि तुम्ही यातल्या सेविका काय गेल्या असतील भवनामध्ये, खूप भरपूर सेवक सेवक आणि सेविका राहायच्या. पण मागच्या वर्षीपासून भवनातला हळदी कुंकू बंद केला मंडळाने आणि आता आपण ही या शाखेमध्ये आज जवळजवळ दहा वर्षे झाले आपण हळदी कुंकू घेत आहोत. आणि या हळदी कुंकाचं महत्त्व म्हणजे आपलं सौभाग्याचं सुख, जीवनाचा आनंद आणि आपण या मार्गात आलो ह्या बाबाच्या कृपेचा आनंद आपण हा लाभ घेत आहोत. आपण सुखी समाधानी आहोत, एकमेकाचे आपण आई वडील मायबाप झालेले आहोत आणि हा आनंदाचा सोहळा आपल्याला लाभला आहे. एवढे बोलून मी दोन शब्द माझे पूर्ण करते. सर्वांना माझा नमस्कार. पण मला वाघमारे बाईनं आदेश दिला की काकू मार्गदर्शन झाल्यावर उकाना घ्या आणि नंतर सगळं कार्यक्रम झाल्यावर पुन्हा उकाने डबल घ्यायचे. आता त्या आदेशाप्रमाणे मला ज्याप्रमाणे येईल त्याप्रमाणे उकाना घेते. भग भ बाबा हळद घ्या, कुंकू घ्या, वाण घ्या घोडा आणि प्रभाकर कालकरचं नाव घेते परमात्मा या सेवकाच्या मेळात.